अभिनेता raqesh bapat सध्या झी मराठीवरील Navri Mile Hitlerla या मालिकेत एजे ही भूमिका साकारतोय. त्याच्या या भूमिकेला प्रेक्षकांचं प्रेम मिळतंय. या मालिकेतली त्याची आणि लीला म्हणजेच अभिनेत्री वल्लरी विराजची जोडी चांगलीच गाजतेय. राकेशने आजवर अनेक हिंदी मालिका, सिनेमांमध्ये काम केलंय. तर त्याने मराठी मालिकांमध्ये काम करावं अशी त्याच्या आईची इच्छा होती. ही इच्छा राकेशने राजश्री मराठीच्या मुलाखतीत सुद्धा बोलून दाखवली. त्यानंतर राकेश Navri Mile Hitlerla या मालिकेतून आपल्या भेटीला आला. तर आता त्याची आई रोज त्याची ही मालिका बघतेय. याचा व्हिडिओ त्याने शेअर केलाय. आई लेकाची ही मालिका दररोज न चुकता बघते. हे दृश्य पाहणं राकेशसाठी मात्र अगदी सुखावणार आहे. मराठी मालिका विश्वात राकेश सध्या सगळ्यांच्याच पसंतीस उतरतोय. तुम्हाला Navri Mile Hitlerla या मालिकेतली राकेशची एजे ही भूमिका आवडतेय का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.